Sundara.
mirabhaynder मध्ये माझी वसुंधरा हा फेस्टिवल भरलेला आहे. तर इकडे विविध प्रकारचे स्टॉल आहेत, बरेच स्टॉल आहेत. तर झाडांशी रिलेटेड म्हणजे निसर्ग वाचवण्यासाठी किंवा निसर्गाशी एकरूप असलेलं, निगडीत असलेलं काही शेतीची अवजारे असतील किंवा बियाणं असतील, त्याच्यापासून काही काही वस्तू तयार केलेल्या असतील, असे सगळे यांचं प्रदर्शन इथे आहे नॅचरल वस्तूंचं. तर आपण इकडे निसर्ग लँडस्केप प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. तर त्यांनी शेतीमध्ये किंवा आपल्या <clears throat> one विभागामध्ये विविध प्रकारच्या मशिनरी, आता टेक्नॉलॉजी कशा यूज करतात, ते सगळं साहित्यांचं त्यांनी इथे स्टॉल लावलेला आहे. तर आपण बघूया त्यांचा स्टॉल, जाणून घेऊया की कोणत्या प्रकारची अवजारं त्यांच्याकडे आहेत. तर हे आपल्यासोबत आहेत. आपलं नाव सर?
अभिजित अगरवाल.
हां, अभिजित अगरवाल आहेत. तर हे आपल्याला माहिती देतील की हे स्टॉल कशा प्रकारचं आहे आणि ते कोणती कोणती साहित्य आहेत. तर सर, मला सांगा की आपण हे सगळे मशिनरी बघत आहेत, तर आपण इथून सुरुवात करूया. हे कशा कशासाठी यूज होतात आणि काय काय याचा काम आहे?
हे म्हणजे आपलं मोठमोठे क्रिकेट ग्राउंड्स वगैरे असतात किंवा काही प्लॉट असतात जिथं भरपूर मोठं मोठं गवत उगवलेलं असतं, तर ते लॉन कटिंगसाठी आणि गवत कापण्यासाठी आपण या मशीनचा उपयोग करतो.
बरोबर. ओके, मग त्याच्यामध्ये हाईट वगैरे काय कंट्रोल होऊ शकते का?
ह्याच्यामध्ये 50 mm पासून 100 mm पर्यंत हाईट ऍडजस्टमेंट असते.
ओके, म्हणजे आपल्याला हवं तसं आपण त्या झाडांची लेंथ ठेवू शकतो. त्या हिशोबाने त्यांनी ती मशीन डिझाईन केलेली आहे. हां.
आणि हे मशीन जे आहे हे ओरॅक म्हणून कंपनी, जी जॅपनीज कंपनी आहे, आपण हे मशीन इंडियामध्ये इम्पोर्ट करतो आणि अक्रॉस इंडिया आपण हे मशीन सेल करतो.
ओके.
आपण एकटेच ते आता इंडियामध्ये सेल करतोय.
ओके. ओके, वा.
आपण मोठे मोठे क्लायंट्स पण आहेत त्याचे.
आणि चालते कशावरती मशीन?
हे पेट्रोलवर चालतं, याला होंडाचं 13 HPचं इंजिन आहे.
पेट्रोल चालते. ओके. आपण पुढे येऊया.
त्यानंतर हे आहे लॉन मोअर. हे इलेक्ट्रिक लॉन मोअर आहे. याला 3 HP single phase Crompton motor बरोबर आपण देतो.
ओके, हे कशासाठी यूज होते?
हे लॉन कटिंगसाठी वापरतात, म्हणजे कमर्शियली यूजसाठी हे मशीन वापरतात.
लॉन कटिंगसाठी. आणि ते ही जाळी लावली याचा त्याच्यामध्ये काय असतं?
हे याच्या आतमध्ये मोटर आहे. हे मोटरला गार्ड म्हणून, सेफ्टी गार्ड म्हणून आपण ही जाळी डिझाईन केली त्याच्यामध्ये.
ओके. ओके ओके. अच्छा, आणि जे वेस्ट निघते ते कुठून आपण?
ते आपलं जे तुमचं कटिंग होतं ते सगळं कटिंग तुमचं ह्याच्यामध्ये गोळा होतं.
ओके.
हे सुद्धा पूर्ण मेटलिक आहे.
तर चांगल्या प्रकारे डिझाईन केलेलं आहे, म्हणजे कमी जागेमध्ये याचा चांगला उपयोग होऊ शकतो आपल्याला.
त्यानंतर आपल्याकडे पॉवर विडर पण आहेत. 5.5 HP पासून आपल्याकडं जवळपास 12 HP, 13 HP पर्यंत पॉवर विडर आहेत, जे शेतामध्ये खुरपणी करणं, नांगरणी करणं, त्यानंतर सरी करणं, त्यानंतर भात शेतीमध्ये चिखलणी करणं, ह्याच्यासाठी या मशीनचा उपयोग होतो.
ही इलेक्ट्रिक आहे का?
भारी आहे.
हे इलेक्ट्रिक आहे आणि हे पेट्रोलवरचं आहे.
ओके. आणि हे पेट्रोल.
त्यानंतर मग आपल्याकडं काही प्रेशर वॉशर्स आहेत, म्हणजे जे आपण क्लिनिंगसाठी वापरू शकतो, कार वॉशिंगसाठी वगैरे जे असतात कार वॉशिंगसाठी आपण वापरू शकतो.
ओके.
ते हे प्रेशर वॉशर्स आहेत आपल्याकडं.
घरच्या घरी आपण सर्व्हिस सेंटरला कधी कधी जायला वेळ नसेल किंवा गर्दी भरपूर असेल, त्याच्यामुळे हे चांगलासं मशीन आहे, लाईट वेट आहे. त्याच्यामुळे याच्याने आपण आपल्या गाड्या किंवा कार वॉशिंग वगैरे किंवा बाईक असतील किंवा घरच्या घरी आपण बाहेरून घर वगैरे जरी आपल्याला धुवायचं असेल किंवा काय असेल तरी याचा उपयोग होऊ शकतो. आणि त्याला व्हील पण दिलेला आहे, त्याच्यामुळे ते शिफ्टिंग पण करू शकतो आपण.
ते इलेक्ट्रिक लॉन मोवर आहे, म्हणजे लहान, म्हणजे छोटं बंगलो बिंगलो ज्याचं असेल त्यासाठी ते इलेक्ट्रिक लॉन मोवर आहे. त्यानंतर आपल्याकडं व्हॅक्यूम क्लिनर सुद्धा आहेत. म्हणजे हे ॲक्च्युली कमर्शियल यूजसाठी आहे आणि आपल्याकडं हे घरगुती वापरण्याचे सुद्धा व्हॅक्यूम क्लिनर आहेत.
लहान पण आहे.
म्हणजे आता प्रत्येकाला घरात किंवा ऑफिसमध्ये किंवा कंपनीजमध्ये क्लिनिंगसाठी जे लागतं, तर व्हॅक्यूम क्लिनरने ते क्लीन करू शकतात. त्यानंतर मग आपल्याकडं काही बॅटरी प्रोडक्ट सुद्धा आहेत. बॅटरी प्रोडक्ट इतके सुंदर येते की ज्यांना आवड आहे की बाबा मला माझ्या स्वतःची बाग आहे, मला माझ्या स्वतःच्या बागेमध्ये झाडांची छाटणी करायची, काम करायचं, तर त्यासाठी हे मशीन एकदम ओके,
वा, मस्त.
एकदम लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे आणि आपण हवं तसं आपल्याला यूज करू शकतो. आणि सेफ्टी पण भरपूर दिली आहे, त्याच्यामुळे इकडे काही इंजुरी व्हायचं पण आपल्याला असं वाटत नाही आणि एकदम स्मूथली चालते मशीन. त्याला सर्व्हिस जर करायची असेल तर?
याला सर्व्हिस करायचं म्हटलं तरी आपण स्टीलचे ऑल ओव्हर इंडियामध्ये भरपूर डीलर आहेत, कुठेही तुम्हाला याची सर्व्हिस मिळू शकते.
ओके.
स्टील म्हणजे ही जर्मन बेस्ड कंपनी आहे.
छान आहे, हातामध्ये गनसारखं आपण पकडू शकतो.
त्यानंतर मग आपल्याकडं घरगुती वापरण्यापासून ते एक शेतीमध्ये लागणारे पंप सुद्धा आहेत. 2 litre, 1 litre, 2 litre, 3 litre, 5 litre, 16 लिटरमध्ये सुद्धा आपल्याकडे पंपाची व्हरायटीज आहेत की ज्यामध्ये तुम्ही फवारणी, औषध फवारणीसाठी ते वापरतात शेतामध्ये, तर त्याची रेंज तुम्ही बघू शकता, आपल्याकडे आहे 16 लिटर पंप. त्यानंतर आपण एक नवीन प्रोडक्ट आणला आहे, याला म्हणतात पोर्टेबल बॅटरी पंप. जर आजकाल 16 लिटर पाठीवर घेऊन जाण्यापेक्षा एक ड्रममध्ये औषध तयार करून ठेवलं, हा पंप त्याच्यावर ठेवला, 20 फूट पाईप, 50 फूट पाईप घेऊन गन हातामध्ये घेऊन तुम्ही फवारणी करत जाऊ शकता. म्हणजे शेतकऱ्यांना जे 20 लिटर, 16 लिटर पाठीवर घेऊन जायची गरज राहिली नाही आता त्यासाठी.
हां, पाठीवर. हां.
त्यानंतर आपण तुम्ही बघू शकता आपल्याकडं नारळ सोलणी आहे. नारळ झाडांना नारळ पडतात तर त्याचं काय करायचं, तर ते तुम्ही घरच्या घरी नारळ सुद्धा सोलू शकता.
हे हे भारी आहे.
हां.
हे घे.
आपल्याकडं नारळ सोलणी आहे, शेंगा फोडणी आहे, म्हणजे भुईमुगा शेंगा फोडायची मशीन्स आहेत. दाखवते. हे भुईमुगाच्या शेंगा फोडायला वापरतात मशीन.
त्याच्यामध्ये शेंगा टाकायची.
त्याच्यामध्ये शेंगा टाकायचं, हँडल फक्त फिरवायचं की तुमची शेंगा वेगळ्या होतात आणि टरफलं वेगळी होतात.
हां.
त्यानंतर मग आपल्याकडं गार्डन टूल्स वगैरे सुद्धा भरपूर आहेत. म्हणजे खुरप्यापासून ते तुम्हाला पॉवर टिलरपर्यंत तुम्हाला जे काही ॲग्रिकल्चर लागतं ते तुम्हाला सगळं एका छताखालीच मिळेल आपल्याकडं.
हो.
आणि एक आपण नवीन कन्सेप्ट जी आणली आहे तर ही तुम्ही बघू शकता, आत्ता चालू आहे. याला फॉगिंग सिस्टीम म्हणतात. हे आपण हॉटेल इंडस्ट्रीमध्ये किंवा घरामध्ये, बंगलोमध्ये आपण हे लावलं तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे गारवा निर्माण करतं आणि ह्याचा पाण्याचा कुठलाही तुम्हाला थेंब हातावर जाणवणार नाही.
हे कंटिन्यू चालू ठेवलं किती तास, म्हणजे 2 तास चालू ठेवला की 5?
तुम्ही कंटिन्यू वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
इलेक्ट्रिकवर चालते हे सगळं?
इलेक्ट्रिकच आहे ते. तिथं मोटर लावलेली आहे, मोटरीवरनं त्याला कनेक्शन देऊन आपण हे चालू केलेलं आहे.
ओके. तरी पण एक तासाला किती लिटर पाणी संपतं याच्यामध्ये?
तासाला तरी नाही म्हटलं तरी एक 20 ते 25 लिटर पाणी जातं.
ओके ओके
पण हे कंटिन्यू यूज करत नाही.
चांगलं आहे. हाताला हात पण ओला होत नाही आपला. असं AC मध्ये बसल्यासारखं फील होतंय मला. चेहऱ्यावर पण मला कुठेच असा थेंब पाण्याचा दिसत नाही आहे. छोटी छोटी अवजारं पण भरपूर आहेत. टूल्स आहेत, पंप आहे, पाईपला जॉईन करून आपण यूज करू शकतो. बरेच असे साहित्य आहे. हे आपण आंबा वगैरे पाडण्यासाठी ते कटर पण दिलेलं आहे.
आंबा जेला.
त्याच्यामुळे जे आंबे काठीने पाडत होते आणि खाली पडून फुटायचे ते त्याचं टेन्शन राहणार नाही. खूप असं उपयोगी साहित्य आहे.
चिक्कू जेला पण आहे आपल्याकडं.
चिक्कूचं पण आहे. फक्त इथे काठी लावायची आणि डायरेक्ट इथून असा चिक्कू आपण काढू शकतो.
राहू दे, राहू दे.
भरपूर प्रकारचा आपण फ्रूट काढू शकतो याच्याने.
उचल उचल उचल.
परत गवत कापायला पण चांगला धारदार खुरपी आहे इथे.
खुरपी.
कापणी.
आणि यांची प्राइस पण खूप रिझनेबल आहे, असं महाग असं काही नाही आहे. वा, असं एखाद्या सिरियलमध्ये किंवा फिल्ममध्ये काम केल्यासारखा फील यायला लागलाय, कारण एकदम चांगलं डिझाईन केलेलं आहे.
<laughs> परशुराम.
हे फक्त शोपीस म्हणून पण तुम्ही ठेवू शकता घरामध्ये, चांगलं राहील. आणि मला तरी वाटते मी शोपीस म्हणूनच ठेवणार आहे, कारण खूप चांगलं डिझाईन आहे याचं. आणि लाईट वेट आहे, दिसायला ते खूप हेवी वाटते पण खूप लाईट वेट आहे.
हे पण
भरपूर प्रकारचे पंप आहेत. आणि
डबल ऍक्शन करवत आहे, सॉ म्हणतात याला. सॉ. याला तुम्ही हँडलला अटॅच करून तुम्ही उंचावरच्या फांद्या सुद्धा कट करू शकता आणि तुम्ही हाताने सुद्धा कट करू शकता.
ओके, मस्त आहे.
धन्यवाद.
तर आपण इकडे जे ॲग्रिकल्चर साहित्य बघितलेलं आहे भरपूर, म्हणजे मला तर एक्साइटमेंट आहे. आणि जो शेती करणारा नसेल तरी इकडे येऊन त्यांनी व्हिजिट करा तुमच्या गावाकडे किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना हे सगळं साहित्य तुम्ही गिफ्ट करा. कारण आजच्या काळात फक्त गिफ्टोरियम शोपीसमध्ये ठेवण्यापुरती नसतात, काही युजफुल तुम्ही गिफ्ट करा, जेणेकरून यांचंही नाव राहील आणि तुमचंही नाव काढेल एखादा माणूस की मला उपयोगी साहित्य दिलं आहे. त्याच्यामुळे खूप रिजनेबल प्राईज आहे सगळ्यांची. हे मशिनरी तुम्हाला बाहेर किंवा कुठे शॉपमध्ये तुम्ही घ्यायला जाल तर खूप हेवी रेंजमध्ये आहेत, पण इकडे आपल्याला दादांनी खूप चांगल्या सोयीस्कर रेटमध्ये दिलं आहे. हे त्यांचं ब्रोशर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या साहित्यांची माहिती वगैरे दिलेली आहे, कसं यूज होते, काय यूज होते. दादा, तुमची वेबसाईट वगैरे आहे का?
हे आपलं व्हिजिटिंग कार्ड आहे. व्हिजिटिंग कार्डवर आपलं वेबसाईट वगैरे सुद्धा आहे.
इथे वेबसाईट आहे यांची, gurudattasales@gmail.com, he gmail.com आणि वेबसाईट www.gurudattaagro.in he website आहे. तुम्ही या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. ऑनलाईन पण प्रोडक्ट घरी तुमच्या पाठवू शकता ते. तर धन्यवाद दादा, तुम्हाला भेटून आनंद झाला.